नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय लहूजी, जय अहिल्यामाई, जय महाराष्ट्र, जय भारत. सकाळ परवाच काही दिवसापूर्वी सकाळ एक बातमी आली आणि पुरोगामी महाराष्ट्राचे स्वतःला जाणते राजे म्हणवणारे शरदचंद्रजी पवार, फुटलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवारांनी एक विधान केले, एक स्टेटमेंट केलं की मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जर वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना एखादी लोकसभेची जर सीट आली असती तर आम्ही आता त्यांचा विचार केला असता, असं त्यांचं विधान आहे. खरं तर यावर भाष्य करत असताना मला आता शरद पवार साहेबांच्या उतारवयामध्ये त्यांच्यावर मला टीका करण्याची मुळीच इच्छा नाही. उलट ह्या वयामध्ये सुद्धा त्यांचं राजकारण करण्याची जी उमेद आहे, त्यांची राजकारण करण्याची जी धडपड आहे, जी क्षमता आहे, ती संपूर्ण महाराष्ट्र पिंजून करण्याची जी क्षमता आहे याचे मी कौतुकच करतो. भले ही त्यांच्या राजकारणाचा आमच्या वंचिताला, बहुजन समाजाला फायदा काय होतोय का नाही हे मला माहित नाही, ते विरोधातच आहे आमच्या, पण त्यांचं राजकारणामध्ये स्वतःची घराणशाही, स्वतःचा पक्ष वाचवण्याची जी त्यांची धडपड आहे, त्याच्यासाठी जे ते आज म्हातार उतार वया सुद्धा त्यांची जी चाललेली धडपड आहे याचं मला कौतुकच वाटतं. भले ते आमच्या राजकारण आमच्या फायद्याचं आहे का नाही हा प्रश्न वेगळा. मला या निमित्तानं या माध्यमातून मला म्हणावंसं वाटतं की पवार साहेब, वंचिताचं, उपेक्षितांचं, बहुजनाचं, दलितांचं, शोषितांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं राजकारण करणं, वंचिताच्या उपेक्षिता हातामध्ये सत्ता देणं आणि त्यांचं स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारण करणं हे उभ्या आयुष्यात तुम्हाला कधीच जमलंच नाही. 50 वर्ष तुमचं राजकारणामध्ये गेलं तर वंचिताला हातामध्ये सत्ता आली पाहिजे, ते वंचिताचं स्वाभिमानी राजकारण निर्माण व्हावं, उभा करावं, ह्याच्या तुम्हाला उभ्या आयुष्यात हे कधीच जमलंच नाही. उलट आंबेडकरवादी स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारणाचा प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणात वाढला नाही पाहिजे याच्यात आम्ही तुम्ही सातत्यानं षडयंत्र केलेला इतिहास तुमच्या नावावर आहे. आंबेडकर चळवळीशी बेमानी केल्याचा इतिहास तुमच्या नावावरती आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये वंचित विस्थापित गरिबांचं राजकारण की ज्यांना आतापर्यंत तुमच्या काँग्रेस आणि तुम्ही स्वतः विशेषतः आणि इथल्या प्रस्थापित काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप या इत्यादी प्रस्थापित पक्षांनी फक्त मतदार म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं गेलं. त्या अशा विस्थापित गरीब, मग तो मातंग असेल, बौद्ध असेल, चर्मकार असेल, माळे असेल, धनगर असेल, ओबीसी असेल, आदिवासी असेल, मराठा असेल, गरीब मराठा असेल, मुस्लिम असेल, शेतकरी असतील, महिला असतील इत्यादी विस्थापित गरीब लोकांच्या हातामध्ये राजसत्ता मिळाली पाहिजे, तो शासनकर्ती जमात पाला पाहिजे, राजकारणाच्या मुख्य प्रभावात तो आला पाहिजे. याच्यासाठी राजकारणाच्या आमिषाला बळी न पडता या महाराष्ट्रामध्ये तर नव्हे तर देशामध्ये वंचिताचं स्वाभिमानाचं राजकारण करण्याचं एकमेव ऐतिहासिक कार्य जर कोणी करत असेल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ते वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उभा करत आहे. हे तुमच्या आयुष्याला ते कधी जमलंच नाही. उलट तुम्ही हे राजकारणाचं यशस्वी होऊ नये, ते स्वतःचं घराणशाही वाचवण्याचं काम तुम्ही केलं. स्वतःच्या आयुष्यामध्ये बेरजेच्या राजकारणाच्या पायी उपेक्षित लोकांना न्याय देण्याचं जे मूल्य, लोकशाहीच्या मूल्याचं राजकीय मूल्याचा रास तुमच्या राजकीय जीवनातून मूल्याची वजाबाकी झाल्याचा इतिहास आहे. पवार साहेब, तुम्ही म्हणता की बाळासाहेब आंबेडकरांचं एखादं सीट लोकसभेला निवडून आलं तर आम्ही त्यांचा विचार केला पाहिजे. वाह, वंचिताच्या मतावरती राजकारण करण्याचा चाणाक्षपणा महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात जास्त कुणी केला असेल मतावरती डोळा ठेवून तर आदरणीय शरद पवार साहेब तुम्ही केला. अव केंद्रामध्ये तुमची सत्ता 50 वर्षे सत्ता भोगलेली आहे. सत्ता कुणाची असू द्या, भाजपची असू ना तर काँग्रेस असू द्या, त्याच्यामध्ये शरद पवारांचे हितसंबंध कायमच गुंतलेले असतात. आणि मग केंद्रामध्ये मंत्रीपद, राज्यात मुख्यमंत्री तुम्ही होता कितीतरी वेळा, सत्ता तुमची होती, केंद्रातही सत्ता होती, राज्यात सत्ता भोगली, खासदार आमदार तुमचे, मंत्री तुमचे, सहकार कारखाने तुमचे, साखर कारखाने तुमचे, पतसंस्था तुमच्या, बँका तुमच्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्यावरती सत्ता सुद्धा तुमच्या, सामाजिक आणि आर्थिक नाड्या सगळ्या तुमच्या हातामध्ये, सामाजिक प्रतिष्ठा तुमच्यामध्ये. आणि एवढं एवढं सारं असताना सुद्धा म्हणजे सत्तेची प्रबळ ताकद हे तुमच्याकडं सारे असताना सुद्धा आणि फोडा आणि राज्य करा, दलित, ओबीसी, गरीब मराठ्याच्या मध्ये, मुस्लिमामध्ये, शेतकऱ्यामध्ये फोडा आणि राज्य करा ह्या नीतीचा अवलंब आंबेडकर समाजामध्ये तुम्ही केलाय ना, दलित चळवळीमध्ये, दलित समाजामध्ये केलाय ना, फोडा आणि राज्य करा या नीतीचा वापर करून, ह्या षडयंत्राचा वापर करून सत्ता मिळवणे आणि ती सत्ता टिकवणं आणि स्वतःची घरशाही टिकवणं हे राजकारण तुम्ही करत आलेला.
आणि मग एवढं सारं असताना सुद्धा शरद पवार साहेब तुम्हाला मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये स्वतःच्या बळावर आपले उमेदवार निवडून आणण्याची ताकद सुद्धा तुमची नव्हती, हेही मान्य करा. अहो, तुमच्या स्वतःच्या बालेकिल्ल्यामध्ये, बालेकिल्ला बारामती हा स्वतःचा बालेकिल्ला असताना सुद्धा स्वतः इतर जाऊ द्या, पण स्वतःच्या मुलीला सुप्रियाताई सुळेंना निवडून आणण्याची स्वतःची स्वतंत्र ताकद सुद्धा तुमच्याकडे नव्हती. महाविकास आघाडीला सोबत घ्यावं लागलं, काँग्रेस शिवसेनेला सोबत घ्यावं लागलं, इतर छोटे मोठे पक्ष संघटनेला सोबत घ्यावं लागलं. म्हणजे स्वतःच्या तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांना म्हणता की स्वतःच्या बळावर निवडून लोकसभेला आला तरी विचार करू, तुमच्या मागच्या लोकसभेला पवार साहेब तुम्ही स्वतःच्या मुलीला तरी स्वतःच्या बळावर निवडून आणू शकत होता का? आणि तेही तुमच्या बारामतीच्या बालेकिल्ल्यामध्ये निवडून आणू शकला होता का? महाविकास आघाडीचे उमेदवार होता आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी बारामतीमध्ये तुमच्या मुलीच्या विरोधामध्ये सुप्रियाताई सुळे यांच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवार टाकला नाही, दिला नाही, तर तुम्हाला ते पाठिंबा दिला तुमच्या मुलीला. एवढंच का, पण इतर ठिकाणी सुद्धा 10 ठिकाणी पाठिंबा दिला. तुमच्या मुलीला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा दिला म्हणून तुमची मुलगी सुप्रिया सुळे खासदार झाली, त्या निवडून आल्या. एवढं तर भान ठेवा, बोलण्यापूर्वी याचा तर थोडा विचार करायला पाहिजे होता. ज्या वेळेला सुप्रियाताई सुळे खासदार म्हणून निवडून आल्या त्यावेळेला पत्रकार परिषदेत पत्रकारांना उत्तर देत असताना पहिल्यांदा त्यांचं वाक्य आहे, मी त्यांचं अभिनंदन करतो. काय म्हणाल्या तुमच्या मुली आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, तुमच्या मुली सुप्रियाताई सुळे म्हणाल्या की मी आभार व्यक्त करत असताना आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकरांचं मी आभार व्यक्त करते. अशी तुमची स्वतःच मुलगी निवडून आल्या आल्याला हे उद्गार काढलेत, याचाही कुठंतरी विचार करा. आणि मग सामदंड भेद या साऱ्या नीतीचा तुम्ही अवलंबन आतापर्यंत केलेला आहे. गुन्हेगाचं राजकारण करणं याचं तुम्हाला कधीच वावडं झालं नाही पवार साहेब. साऱ्या शक्ती आणि एवढंच काय, पण काँग्रेस बरोबर, काँग्रेस राष्ट्र शिवसेना बरोबर तुमच्या बरोबर पक्षी बरोबर, इतर छोटे मोठे पक्ष संघटना तुमच्या बरोबर, आणि आमच्यातलेच काय आंबेडकरी समाजामध्ये, बौद्ध समाजामध्ये किंवा इतर दलित समाजामध्ये जे विकाऊ नेते आहेत, जे बाजार बुणगे आहेत, जे अल्पसंतुष्टाला बळी पडतात, जे सत्तेच्या उसण्या अवसानाला बळी पडतात, असे काही नेते तुमच्या बरोबर घेतलेत ना. जयंत पाटील साहेबांनी अनेकाचे कार्यक्रम केलेत ना की बाळासाहेबांना घेरण्यासाठी हा सारा प्रयोग करून तुम्ही तो षडयंत्र मागच्या लोकसभा निवडणुकीला वापरलेला आहे. आणि सगळ्या शेवटी एवढं कमी पडतंय काय म्हणून संविधान वाचवण्यासाठी भाजप नको तर महाविकास आघाडीला मतदान करा. संविधानाच्या नावाखाली तुम्ही लोकांचं मत दिशाभूल केली.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर किंवा बहुजन समाज पार्टी यांना मत देणं म्हणजे भाजपला निवडून दिल्यासारखं, भाजपला ताकद दिल्यासारखं आहे. वंचित बहुजन आघाडी भाजपची बी टीम म्हणून तुम्ही लोकांचा दिशाभूल केला ना, बुद्धिभेद केला. त्याच्यासाठी आमच्यातलेच वाज विचारवंत प्रस्थापिताच्या उकिरड्यावरचे गाढवांचा तुम्ही वापर केलाय ना. आमच्यातलेच वाज विचारवंत निर्भयवाले निखिल वागळे, विशंभर चौधरी, असीम सरवदे आणि पुन्हा आमचे विचारवंत रावसाहेब कसबे, भालचंद्र मुणगेकर इत्यादी आमच्या विचारवंताचा साऱ्या प्रकारचा, साऱ्या ह्या शक्तीचा तुम्ही पैसा, सत्ता, भांडवलशाहीची सुद्धा ताकद तुम्ही घेतलेली आहे. त्या साऱ्यांचा वापर आदरणीय प्रकाश आंबेडकर यांना घेरण्यासाठी तुम्ही वापर केलाय ना, मग कसं निवडून येतील? याच्या बळावर तुम्ही स्वतःच्या बळावर नाही, ह्या साऱ्याच्या बळावर मागच्या लोकसभा निवडणुकीला तुमचे उमेदवार निवडून आले. याला सारे कारणीभूत आहे. तुमचं स्वतःची अवकात किंवा स्वतःची ताकद, स्वतःची क्षमता नव्हती, हे साऱ्या महाराष्ट्राला माहित आहे. आणि मग आता बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीकडे काय आहे हो? निर्धन लोकांचं राजकारण, निर्धन लोकांच्या हातात, उपेक्षिताच्या, वंचिताच्या हातात सत्ता देणं आणि याच्यासाठी स्वाभिमान आणि नैतिकता याच्या पलीकडे बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीकडे काय होतं? आणि प्रस्थापित राजकारणाच्या बाजारामध्ये ते कसे निवडून येतील? आणि निवडून येऊ नये म्हणून तुम्हीच षडयंत्र केलं ना, तुम्ही अनेक प्रकारचे षडयंत्र केले. आणि वंचित कड हा स्वाभिमानाशिवाय काय? वंचिताचं राजकारण उभा राहावं हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची जी उमेद आहे, ते उमेदशिवाय लढण्याची उमेद आहे, ते लढण्याची उमेदीशिवाय दुसरं काय? नीतिमत्ता आणि स्वाभिमानी राजकारण उभा राहावं याच्या पलीकडे वंचिताकडे काही नव्हतं. तरी सुद्धा ते उमेदवार स्वतंत्र स्वतःच्या ताकदीवरती महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीची फक्त क्षमता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या मध्येच होती आणि ती आजही आहे. शरद पवार साहेब निश्चितपणे बाळासाहेब आंबेडकरांचे लोकसभा निवडणुकीला उमेदवार निवडून नाही आले, पण त्यांची लढण्याची वंचिताच्या आंबेडकरवादी स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारणाचा प्रभाव वाढवणं, वंचित गरीब वंचित, मग तो गरीब बौद्ध असेल, एवढा बौद्धच नाही, केवळ बौद्धासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची लढाई नाही, मग तो विस्थापित गरीब, मग तो मराठा असेल, गरीब मराठा, गरीब धनगर असेल, गरीब माळी असेल, गरीब शेतकरी असेल, गरीब ओबीसी असेल, गरीब चर्मकार असेल, गरीब मातंग असेल, गरीब होलार असेल, इत्यादी बहुजन समाजाच्या तील जो विस्थापित गरीब वंचित घटक आहे त्यांच्या स्वाभिमानाचं राजकारण उभं राहावं ही लढण्याची उमेद तुम्ही आम्ही कधी हारलो नाही, लक्षात घ्या. आणि एक तुम्हाला अभिमानानं सांगतो, आदरणीय शरदचंद्र पुरोगामी, महाराष्ट्राचे जाणते, स्वतःला जाणते राजे म्हणवणारे पवार साहेब, तुम्ही भलेही बाळासाहेब आंबेडकरांचा उमेदवार निवडून, आंबेडकरांचे उमेदवार नाही निवडून आले, तर बाळासाहेब आंबेडकरांना, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना इतर दलित नेत्यासारखी विकत घेण्याची ताकद तुमच्या प्रस्थापित कुठल्याच पक्षामध्ये नाही, तुमची अवकातही नाही. आमचे निवडणुकीत उमेदवार पडले व विजयी झाले नाही, पण आम्हाला आमची लढण्याची उमेद हरवण्याची ताकद आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना सत्तेचं उसण्या उसनाचे आमिष दाखवून बाळासाहेब आंबेडकरांना विकत घेण्याची ताकद उभ्या आयुष्यात शरदचंद्रजी पवार तुमच्यामध्ये कधीच निर्माण झाली नाही आणि आता तर ती कधी निर्माण होणार नाही. ना काँग्रेसमध्ये होते, ना शिवसेनेमध्ये होते आणि ना महाविकास आघाडीच्या कोणत्याच पक्ष घटक पक्षामध्ये नाही. आणि मग आता तुम्ही एका एक विचार करा की एवढे मोठे तुम्ही काँग्रेस महाविकास आघाडीला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना भाजपची बी टीम म्हणता, अरे त्याच बाळासाहेबांनी तुम्हाला 10 ठिकाणी तुमच्या मुलीबरोबर इतर 10 ठिकाणी पाठिंबा दिला होता. पण तुमच्याकडे थोडी जरी नीतिमत्ता असती तर त्यांच्या अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही महाविकास आघाडीने उमेदवार दिला नसता, पाठिंबा दिला असता. पण बाळासाहेब आंबेडकरांच्या संविधान वाचवण्याची भाषा करणाऱ्या महाविकास आघाडीनं तिथं उमेदवार बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधात दिला. तो RSSचा दिला, तो भाजपचा दिला, RSSचा तो हिंदुत्ववादी दिला. वारे संविधान वाचवणे, तिथंच तुमची संविधान वाचवण्याची भाषा ही लबाडाची आहे हे सिद्ध झालं. एक वेळ RSSचा, एक वेळ हिंदुत्ववादी उमेदवार निवडून आला तरी चालेल, एक वेळ भाजपचा उमेदवार निवडून आला तरी चालेल, पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकर मात्र लोकसभेत पोचता कामा नये, ते निवडून येता कामा नये. या महाविकास आघाडीच्या गटामध्ये तुम्ही सुद्धा सामील होताना तुमचा सुद्धा सहभाग होता. आणि म्हणून आता तुमची म्हणणं आहे ठीक आहे, आंबेडकरी चळवळीचा वंचिताचा हिसका आम्ही दाव, तुम्हाला वाटतं मागच्या लोकसभेला आम्ही निवडून आलं तर त्याचा विचार करू, पण आता आम्ही विचार करू की तुम्हाला हिसका दाखवण्याचा. चला होऊन द्या, स्वतंत्र स्वतःच्या बळावर तुम्हीही उमेदवार उभा करा. लोकसभा उद्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतून तुम्ही बाहेर पडा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखालची फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस यांनी स्वतःच्या बळावरती उद्याच्या विधानसभा निवडणुकीला सामोरं जावं. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी ही तर पहिल्यापासून स्वतःच्या बळावर आहे. चला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक लढाई सामना बघू, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर विरुद्ध शरदचंद्रजी पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांचा सामना उद्याच्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये होऊ द्या आणि पाहू ताकद, पाहू ताकद. आमच्याकडे फक्त मताची ताकद आहे, पैशाची नाही, नोटाची ताकद तुमच्या. नोटवाले विरुद्ध वोटवाले अशी लढाई होऊन जाऊ द्या, बघू सारा महाराष्ट्र. आणि मग स्वतःला आजमावा. चला बाळासाहेबांची तुम्ही क्षमता पाहताय ना, आजमावा बाळासाहेब आंबेडकरांना आणि तुम्हीही स्वतःला आजमावा उद्याच्या विधानसभा निवडणूक. माझं तुम्हाला या चॅनेलमधून, माझ्या या प्रबुद्ध साठे ऑफिशियल युट्यूब चॅनेलमधून तुम्हाला जाहीर आव्हान आहे, चला समोरासमोर होऊन जाऊ द्या, तुम्हीही स्वतःच्या बळावर लढा, चला आम्ही स्वतःच्या बळावर लढतो आणि होऊन जाऊ द्या, बघू कुणाची क्षमता किती आहे. तुमच्याकडे सगळी ताकद आहे, सत्ता तुमच्याकडे आहे, पैसा तुमच्याकडे आहे, त्या सगळ्या साम दंड भेद सगळं तुमच्याकडे आहे, कारखाना तुमच्याकडे आहे त्या.
सगळं आर्थिक नाड्या तुमच्या हातात आहेत. आमच्याकडे काय लोकांचा विश्वास आणि स्वाभिमान याच्या पलीकडे आमच्याकडे नाही, पण लोकांचा विश्वास आणि स्वाभिमानाच्या बळावर आम्ही तुम्ही उद्या टक्कर उद्या टक्कर देऊ शकतो. तुम्हाला हिसका आम्ही दाखवण्याची, भले आमचा उमेदवार निवडून नाही आला पण तुम्हाला पाडण्याची ताकद मात्र आमच्याकडे आहे. आणि उद्याच्या विधानसभा निवडणुकीला आम्ही जर आव्हान केलं तर करतच आहे या आव्हानातून आदर शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार जास्तीत जास्त आंबेडकरी समाजानं, बौद्ध समाजानं, इतर दलित समाजानं, ओबीसी, गरीब मराठा, विस्थापित गरिबांनी जास्तीत जास्त शरद पवारांच्या राष्ट्रवादी उमेदवाराचा पराभव करावा आणि आपली ताकद दाखवा. कारण पवार साहेब तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांवर टीका नाही केली. बाळासाहेब आंबेडकर ज्या वंचित आणि विस्थापित गरीब लोकांवरती टीका करतात, गरीब लोकांसाठी जे राजकारण करतात, त्यांच्या हातामध्ये सत्ता देण्यासाठी स्वाभिमानाची सत्ता त्यांच्या हातात गरिबाच्या मिळावी. ते गरीब मग तो मराठा असेल, धनगर असेल, ओबीसी असेल, मुस्लिम असेल, शेतकरी असेल, मातंग असेल, चर्मकार असेल, होलार असेल, बौद्ध असेल, ह्या गरिबांच्या बाळासाहेब आंबेडकरांवर तुम्ही टीका केली नाही. अशा प्रकारचं वक्तव्य करून तुम्ही गरीब मराठ्याची थट्टा केली. पवार साहेब तुम्ही गरीब मातंगाची थट्टा केली, गरीब चर्मकाराची थट्टा केली, गरीब ओबीसीची थट्टा केली, गरीब धनगराची थट्टा केली, गरीब मुस्लिम समाजाची थट्टा केली, गरीब विस्थापित बहुजन समाजातील गरीब बांधवाची तुम्ही थट्टा केली. त्यांचं राजकारणच कधी उभा राहू नये, फक्त ते मतदार म्हणूनच राहावं आणि त्यांनी आम्हाला मतदान करून आमचं राजकीय वर्चस्व तुमचे गुलाम व्हावं, आमच्या राजकीय गुलामी व्हावं, आमचं वर्चस्व, आमची घराणशाही वाढावी, घराणशाहीचं अस्तित्व शाबूत, आमचा पक्ष आणि घराणशाही अस्तित्व जिवंत राहावं, ते टिकावं, याच्या पलीकडे तुमचा राजकारणाचा हेतूच नाही. पण बाबा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं मात्र राजकारण, त्या महामानवाचे नातो आपल्या आजोबाप्रमाणेच राजकारण हा जुगाराचा अड्डा नसून जनकल्याणाचं पवित्र साधन आहे. आज जुगाराच्या अड्ड्यामध्ये मागच्या लोकसभा निवडणुकीत पवार साहेब तुम्ही तो डाव जिंकला असेल, आता आणखी आम्ही लढतो, आणखी डाव खेळलोय आम्ही, आम्ही डाव म्हणत नाही, आम्ही समाज कल्याणाचं जनकल्याणाचं पवित्र साधन घेऊन उद्याच्या लोक विधानसभा निवडणुकीला सामोरं जावं. निश्चितपणे आमची ताकद तुम्हाला दाखवून देऊ, निश्चित दाखवून देऊ.